नमस्ते, जेनेसिस परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर S S C C G L tier one exam दोन हजार पंचवीस क्विक रिव्हिजन बॅच, आजचं आपलं लेक्चर सहावं आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहे डाटा इंटरप्रिटेशन. अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. महत्त्वाचा कसा, तर पहा, आतापर्यंतचे जे दहा वर्ष झालेले आहेत तर त्या दहा वर्षामध्ये डाटा इंटरप्रिटेशन या टॉपिकवर किती क्वेश्चन विचारले गेले, तर थर्टी सेवन क्वेश्चन विचारले गेलेले आहेत. म्हणजे आतापर्यंतचा हे जे तुम्हाला जवळजवळ तेवीस टॉपिक दिले, ह्या तेवीसच्या तेवीस टॉपिकमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट जर कोणता टॉपिक असेल तर तो स्टॅटिस्टिक आणि डाटा इंटरप्रिटेशन. ओके, हा टॉपिक आहे. तर त्यापैकी स्टॅटिस्टिक न पाहता आपण डाटा इंटरप्रिटेशन हा एक वेगळा टॉपिक आहे, तर त्याला त्याच्यावरचे नंबर ऑफ क्वेश्चन जास्त असतात म्हणून आपण तो टॉपिक सुरुवातीला घेतोय. तर दोन हजार चोवीसचे आपण बऱ्यापैकी क्वेश्चन या ठिकाणी सगळ्या टाईपचे क्वेश्चन घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, ठीक आहे. तर लेक्चरला सुरुवात करतोय. फर्स्ट क्वेश्चन पहा. The following data following table shows the production in unit and sale of different items for steel company. Study the table and answer the question that follows. Okay, म्हणजे ही जी बेसिक इन्फॉर्मेशन असणार आहे आणि इथून खाली तुमचं काय असणार आहे question, in which item is there the least number of unsold item. Okay, आता पहा आयटम, इथं आयटम्स आहेत plate, bowl, spoon, pipe, holder. त्यानंतर इथं टोटल प्रोडक्शन आहे आणि या प्रोडक्शनपैकी सेल किती झाले आणि त्यांनी विचारले लीस्ट नंबर अनसोल्ड. आपल्याला नंबर कोणता विचारलाय, अनसोल्ड. पहा लीस्ट नंबर कोणता विचारलाय, अनसोल्ड. दिलाय कोणता, सेल विचारलाय अनसोल्ड. ओके, ठीक आहे. मग जर अनसोल्ड विचारलाय, जो विकला गेलेला नाहीये, तर सेल झालेल्यामधनं काय करायचंय, टोटल प्रोडक्शनमधनं सेल झालेले काय करायचे, मायनस करायचे आणि जो सगळ्यात छोटा नंबर असेल तो कोणाचा आहे ते फक्त आपल्याला या ठिकाणी विचारले. म्हणजे प्रश्न नीट समजून घ्या. काय केले, हे टोटल प्रोडक्शन आहे, हे विकले गेलेले आहेत, म्हणजे इथं दोनशे बावन्न पैकी एकशे नव्वद विकले गेले, म्हणजे टोटल या ठिकाणी विकले न जाणारे किती आहेत, दोनशे बावन्न पैकी म्हणजे किती आले, सिक्स्टी टू. ओके, ठीक आहे. तीनशे छप्पन्न मधनं तीनशे सात विकले गेले म्हणजे टोटल एकावन्न शिल्लक राहिले. त्यानंतर एकशे पंच्याऐंशी मधनं एकशे तेहतीस गेले. ओके, म्हणजे किती राहिले या ठिकाणी, जर तुम्ही विचार केला एकशे पंच्याऐंशी तेहतीस म्हणजे किती, सात, सात म्हणजे चाळीस झाले आणि ते पंचेचाळीस, पंचेचाळीस म्हणजे बावन्न. ओके, दोनशे वीस मधून एकशे पंचावन्न विकले गेले म्हणजे किती राहिले, ते पंचेचाळीस आणि ते वीस, पंचेचाळीस पंचावन्न पासष्ट. ओके, ठीक आहे. आता चारशे अठ्ठावन्न चारशे एकोणीस. ओके, समजा आपण त्याला जर वीस कन्सिडर केलं तर अठ्ठेचाळीस अडतीस, ओके, एकोणचाळीस, म्हणजे सर्वात नंबर कोणाचा आहे, होल्डरचा आहे, पर्याय क्रमांक दोन. आले लक्षात. म्हणजे या पद्धतीने तुम्हाला इथं फक्त काय सांगितलेली आहे, वजाबाकी करायला सांगितलेली आहे. म्हणजे क्वेश्चन मोठा दिसत असला, थोडासा वाचायला वेळ थोडासा लागेल जास्त, पण मात्र शंभर टक्के मार्क मिळवून देणारा हा टॉपिक आहे. पहा next question, the number of application applied appeared and qualify in the four wheeler driving licence test during the last four months दोन हजार बावीस from the city are listed in the following table. Study the table carefully, answer the following question. लायसन्ससाठी काही मुलांनी अपेअर केले आणि क्वालिफाय किती जण झाले त्या ठिकाणचा टेबल तुम्हाला दिलेला आहे. What is the percentage what is the percentage of distinct Disqualified, okay, application the driving licence test in September. September महिन्यामध्ये डिस्क्वालिफाय झालेले झालेल्या जे काय फॉर्म आलेले आहेत त्यांचे किंवा जी काही व्यक्ती असतील जे डिस्क्वालिफाय झाले ड्रायव्हिंग लायसन्ससाठी त्यांचं पर्सेंटेज तुम्हाला सांगितलं. ओके, काय काढायचे पर्सेंटेज. आता टोटल सप्टेंबरमध्ये किती दोन हजार पाचशे जणांनी अप्लाय केलं. ओके, त्यातलेपैकी बाराशे काय झाले क्वालिफाय झाले. म्हणजे क्वालिफाय नसणारे किती आहेत तेराशे, कारण बाराशे आणि तेराशे म्हणजे दोन हजार पाचशे. ओके, म्हणजे बारा दोन हजार पाचशे जणांनी अप्लाय केलं, त्यापैकी तेराशे क्वालिफाय नाही झाले. आपल्याला पर पर्सेंटेज कोणाचे काढायचे डिस्क्वालिफाय, क्वालिफायवाल्यांचे नाही. क्वालिफायवाले असते तर आपण इथं काय घेतलं असतं एक हजार दोनशे. ओके, ठीक आहे, हे डिस्क्वालिफाय आणि इंटू पर्सेंटेज असल्यामुळे हंड्रेड करायचे. That's it, झालं उत्तर. काय होईल इथं पहा, त्यापेक्षा असा भाग देण्यापेक्षा आपण या दोन झिरोला हे दोन गेले, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस शंभर, शंभर तेरचोक बावन्न, फिफ्टी टू पर्सेंट आले लक्षात. ठीक आहे, तर अनक्वालिफाय सॉरी डिस्क्वालिफाय झालं असणारे मेंबर आपण या ठिकाणी काढलेले आहे. ठीक आहे, तर पहा next question, the data sorry table given below show the distribution of employee in four different companies in two thousand twenty two. Find the total number find the total number male employee male employee working in company D. D कंपनीमध्ये मेल किती आहेत हे आपल्याला फाइंड आउट करायचे. ही डी कंपनी आहे. ओके, टोटल झोन किती आहेत पंचवीस. Average number of employee per zone, एका झोनमध्ये चारशे पन्नास जण असतात, तर टोटल डी कंपनी किती झाले पहा, एकाच झोनमध्ये किती आहेत चारशे पन्नास, असे झोन किती आहेत पंचवीस. ओके, म्हणजे हा जो नंबर आला हा नंबर कोणता आहे टोटल एम्प्लॉईचा आहे. ओके, त्यापैकी मेल आणि फिमेलचा रेशो काय दिलाय पाच, फाईव्ह हॅज फोर, म्हणजे टोटल जो रेशो आहे तो नाईन आहे. पहा किती आहे, <clears throat> म्हणजे थोडक्यात असं जर तुम्ही पाहिलं तर फाईव्ह एक्स आणि फोर एक्स करा, फाईव्ह एक्स आणि फोर एक्स यांची ॲडिशन किती आली फाईव्ह एक्स रेशो मेल आणि फिमेल टोटल आले नाईन एक्स. म्हणजे आपल्याला काय करायचं करता येईल एक्स कॉमन जो आहे तो काढता येईल. म्हणजे इथं जर तुम्ही पाहिलं तर नाईन कशाला पाठवणार तुम्ही डिवाइडला पाठवणार आहे. आता नाईन डिवाइडला पाठल्यानंतर पाठवल्यानंतर रेशोमधून तुम्हाला काय मिळालं एक्स व्हॅल्यू मिळाली, आणि ती एक्सची व्हॅल्यू जी मिळाली आहे त्या एक्सने कोणाला मल्टिप्लाय करायचं फाईव्हला, कारण मेल जर फिमेल काढायचं असतं तर त्या एक्सने कोणाला मल्टिप्लाय करायचं होतं फोरला मल्टिप्लाय करायचं. आणि नाईन का घेतले पहा, रेशोला जेव्हा तुम्ही कॉमन मल्टिपल आणता रेशोसोबत तेव्हा तो डायरेक्ट आकड्यामध्ये कन्वर्ट होतो. रेशोला जर तुम्ही एक्स कॉमन लावला तर तो आकड्यामध्ये कन्वर्ट होतो. म्हणजे मेल विचारले तर किती आहे फाईव्ह एक्स आणि फिमेल जर विचारले तर किती फोर एक्स, आणि टोटल किती आहे तर four plus five total nine x, nine x is equal to हे टोटल आहे. मग हा नाईन डिवाइडला येणार आहे आणि नाईन डिवाइडला आल्यानंतर जर तुम्ही इथं पाहिलं चारशे पन्नास गुणिले पंचवीस, थोडासा वेळ जास्त घेतोय तुमचा, is equal to काय एक, इथं नऊ पाचा पंचेचाळीस फिफ्टी आले, पंचवीस पाचा एकशे पंचवीस आणि हा झिरो इथं ठेवून घेतो. ओके, ही कोणाची व्हॅल्यू आली एक्सची, आणि आपल्याला व्हॅल्यू कोणाची पाहिजे फाईव्ह एक्स, कारण तेवढे मेल आहेत. म्हणजे बाराशे पन्नासला परत कशाने मल्टिप्लाय करायचे फाईव्हने, फाईव्ह शून्य पाच झिरो झिरो, पाचा पाचा पंचवीस, हाताले दोन, पाच दोन दहा दोन बारा, हाताला एक, पाच एक पाच आणि एक सहा, सहा हजार दोनशे पन्नास, पर्याय क्रमांक तीन. लक्षात आले. आता <clears throat> या ठिकाणी सुद्धा तुम्ही काय केलं असतं, अजून एक तुम्हाला पर्याय देतो.
तर पहा, तुम्ही या ठिकाणी सुद्धा डायरेक्ट उत्तराकडे गेला असता. काय करायचं होतं, हे तुमचे total employee. Okay, total ratio जर तुम्ही पाहिला तर तो नाईन आहे. टोटल रेशोने डिवाइड करा आणि तुम्हाला कोणाचा विचारलाय, मेलचा, म्हणून तुम्ही त्याला काय करणार आहे, परत फाईव्हने काय करणार आहे, मल्टिप्लाय करणार आहे. म्हणजे तुम्ही या ठिकाणी असंही लिहू शकता रायटिंगमध्ये, इंटू फाय अपॉन नाईन. जर तुम्हाला विचारलं असतं फिमेल काढा तर फोर अपॉन नाईन. आले लक्षात? या ठिकाणी सुद्धा तुम्हाला उत्तर काय मिळणार आहे, सहा हजार दोनशे पन्नास. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न काय करायचा होता, सोडवायचा होता. नेक्स्ट पुढे, study the below data and answer the question following. In company has issue ten lakh share. कंपनीने किती शेअर इश्यू केले, दहा लाख. बिटवीन फाईव्ह पार्टनर, पाच जणांमध्ये दहा लाख शेअर काय केले, वाटले. If the Jeevan offer twenty thousand twenty thousand his share to Meera. Okay, म्हणजे जीवननी काय केलं, मीराला किती शेअर दिलेत, मीराला किती शेअर दिलेत, वीस हजार शेअर दिले. How many shares will Meera have? आता मीराकडे किती शेअर्स असतील? ऑलरेडी मीरा इथं जर पाहिलं तर मीराकडे किती शेअर आहेत, शेअर शेअर आहेत तर forty five percent. Forty five percent कोणाच्या, दहा लाखाच्या फोर्टी फाय. ओके, मग दहा लाखाचे <clears throat> एक एक लाख म्हणजे किती, दहा पर्सेंट. एक लाख म्हणजे दहा पर्सेंट, दोन लाख वीस पर्सेंट असं पुढं आलं. आता पंचेचाळीस टक्के म्हणजे थोडक्यात चाळीस हजार म्हणजे चार पर्सेंट, चाळीस पर्सेंट, चाळीस लाख, सॉरी एक लाख म्हणजे इथं किती आहेत, दहा लाख. दहा लाख म्हणजे किती आहे, शंभर पर्सेंट, म्हणजे एक लाख म्हणजे किती आले, टेन पर्सेंट. आलं लक्षात? आपल्याला किती काढायचे, फोर्टी फाय पर्सेंट. ओके, म्हणजे इथं किती आले, चार लाख पन्नास हजार. चार लाख पन्नास हजार ही कोणती अमाऊंट आली, चार लाख म्हणजे आपण अजून सोपं करू, काय होईल, चार लाख म्हणजे किती, चाळीस टक्के. आपल्याला अजून पाच पाहिजे म्हणजे चार लाख पन्नास हजार. ओके, चार लाख काय लिहिलेत मी इथं, पन्नास हजार म्हणजे किती आले, फोर्टी फाय पर्सेंट, म्हणजे इथं चार लाख पन्नास पन्नास हजार. ओके, चार लाख पन्नास हजार. अजून त्याच्यात जीवननी किती दिले, वीस हजार. म्हणजे चार लाख पन्नास हजारमध्ये जर वीस हजार आले तर चार लाख सत्तर हजार. चार लाख सत्तर हजार पर्याय क्रमांक चार. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न काय करायचा होता, सोडवायचा होता. आले? ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. <clears throat> काय दिलाय question, annual income of five school in lakh. Okay, in case how many schools the income by semester fee less than, कमी आहे, सेमिस्टरची फी कमी आहे, थ्री टाइम्स the donation, डोनेशनपेक्षा first सेमिस्टरची फी काय कमी आहे. डोनेशन इथे आहे, त्याला तीनने मल्टिप्लाय करा, आणि तीनने मल्टिप्लाय करून सेमिस्टर काय पाहिजे? कमी पाहिजे. इथं जर पाहिलं चौदा त्रिक बेचाळीस, इथं जास्त, इथं प्लस, इथं सतरा त्रिक एक्कावन्न, इथं छप्पन्न आहे, म्हणजे हे पण जास्त. चौदा त्रिक बेचाळीस म्हणजे इथं मायनस, कमी इथं. ओके. <clears throat> त्यानंतर इथं दीडशे हे कमी आहे, एकोणीस त्रिक सत्तावन्न हे जास्त आहे. ओके, म्हणजे किती स्कूलमध्ये, दोन स्कूलमध्ये काय डोनेशनच्या तिपटीपेक्षा फर्स्ट सेमिस्टरची संख्या काय कमी. आलं लक्षात? या ठिकाणी तुम्हाला विचारला गेलेला प्रश्न. त्यानंतर पहा, <clears throat> study the below and answer the following question. For which of the following pair, जोडी, पेअर जोडी of year are the total export from three companies together equal? कोणाचा एक्सपोर्ट इक्वल आहे ह्या तीन कंपनीपैकी कोणत्या वर्षी? ओके, जोडी आणि जोडी, पेअर म्हणजे जोडी इक्वल आहे. आता इथं पहा, दोन हजार एक्सपोर्ट कंपनी पी कंपनीचा दोन हजार सतराला एक्सपोर्ट दोन हजार आयटम असतात. त्यानंतर आहे कंपनी क्यू दीड हजार, कंपनी आर चौदाशे. ओके, ठीक आहे. आता इथं दोन हजार, इथं किती आले? <clears throat> दोन आणि एक तीन, एक चार, चार, चार हजार नऊशे. ओके, चार आणि इथं किती आले? नऊ हजार. ओके, चार आणि तीन सात आणि दोन नऊ. ओके, दोन आणि एक तीन आणि एक चार आणि पाच, पाच, पाच हजार पाचशे, तीन त्रिक नऊ, नऊ हजार आणि इथं चार आणि तीन सात आणि तीन दहा हजार. ओके, ठीक आहे. सेम कोड आहे दोन, म्हणजे इयर कोणता आहे? अठरा आणि वीस, अठरा वीस, अठरा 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 वीस, पर्याय क्रमांक तीन. ओके, सिम्पल, फक्त काय करायची होती? ॲडिशन करायची होती. ओके, पहा म्हणजे क्वेश्चन तुम्हाला दिसताना किती मोठे दिसतात, पण मात्र क्वेश्चन अतिशय छोटे आणि सोपे आहे. ओके, ठीक आहे. <clears throat> आता इथं पहा काय सांगितलंय, the below table show the number of one litre bottle of soft drink produced by three companies. Okay, ठीक आहे. During sixteen to twenty. Study the given information carefully. Answer the question of following. What is the difference? Difference म्हणजे वजाबाकी. ओके, इन ॲव्हरेज, ॲव्हरेजची वजाबाकी ऑफ प्रोडक्शन, प्रोडक्शन ए आणि सी ड्युरिंग सोळा ते अठरा इन लाख. ओके, ठीक आहे. सोळा ते अठरा, सोळा सतरा अठरा या तिघांची काय करायची? बेरीज करायची. ए आणि ह्या सी या तिघांची काय करायची? बेरीज करायची. आणि ह्या तिघांची बेरीज करून म्हणजे किती आले? तीन आठशे. आपण डायरेक्ट बेरीजच या ठिकाणी लिहूया. पहा. <clears throat> तीन आठशे त्यानंतर म्हणजे अडतीस हजार इथं, त्यानंतर इथं आले एक्केचाळीस हजार आणि त्यानंतर आले त्रेपन्न हजार, म्हणजे अडतीस हजार अधिक एक्केचाळीस हजार अधिक त्रेपन्न हजार आणि यांचं काय काढायचं आहे? ॲव्हरेज. म्हणजे ह्या तिघांना काय केलं आपण? तीनने भागा. ओके, मग आता इथं काय मिळणार तुम्हाला? ॲडिशन. ह्या ॲडिशनला तीनने भागा, तुम्हाला काहीतरी एक उत्तर मिळेल. आलं लक्षात? ठीक आहे. हे झालं एचं. सेम पॅटर्ननी तुम्हाला कोणाचं करायचं आहे? सीचं. परत ह्या तिघांची काय करायची? बेरीज करायची. ह्या तिघांची बेरीज करून, म्हणजे इथे एक, इथे एक, इथे एक, ह्या तिघांची बेरीज करून तीनने डिवाइड करा, तुम्हाला एक आकडा भेटेल. इथं त्याला परत तीनने डिवाइड करा, कारण तुम्ही ॲव्हरेज काढता. आणि हे जे दोन नंबर येतील ह्या दोघांची फक्त काय करायची? वजाबाकी. कारण त्यांनी सांगितले फक्त काय काढा, त्यांचा डिफरन्स. म्हणजे सोळा, सतरा, अठरा ह्या तिघांची बेरीज करा, एची आणि सीची, आणि त्याचा ॲव्हरेज काढा. ओके, ॲव्हरेज असल्यामुळे आपण तिघांची बेरीज केली म्हणून तीनने डिवाइड केलं, तिघांची बेरीज तीनने डिवाइड आणि दोघांची सरळ सरळ काय केली? वजाबाकी केली. आले लक्षात? प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा आहे याचं उत्तर तुम्ही सांगा. ओके, ठीक आहे, जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन. पहा <clears throat> काय दिलं आहे? The sale of two kind of bicycle B one B two manufactured by company over the period of three years. Bicycle B one, bicycle जे आहेत बी वन आणि बी टू आहेत, three years so below from two thousand two thousand four two thousand six. Okay, दोन हजार चार, पाच आणि सहा. ओके, ठीक आहे. What is the ratio? Ratio विचारला आहे आपल्याला. The total sale bicycle B one to the total sale bicycle B two. म्हणजे थोडक्यात काय, याची टोटल बेरीज करायची, याची टोटल बेरीज करायची आणि त्या दोघांचा रेशो काढायचा आहे. म्हणजे ही जी टोटल येईल ती वरती लिहा आणि ती जी टोटल येईल ती खाली लिहा आणि दोघांचा काय काढा? रेशो काढा. संपला विषय. आले लक्षात? तर या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्ही काढू शकता. सरळ सरळ सांगितलंय टोटल, इथं काय ॲव्हरेज काढायचा नाही. या प्रश्नात जर तुम्ही पाहिलं तर आपण ॲडिशन करून तीनने डिव्हाइड केलंय. ओके, कारण मला इथं काय गरजेचा होता? मला ॲव्हरेज गरजेचा होता. आणि इथं जर पाहिलं तर मला ॲव्हरेज गरजेचा नाही, मला काय गरजेचं आहे? रेशो गरजेचा आहे. ओके, आणि तो पण कोणाचा? टोटल सेलचा. म्हणजे मी तिघांची बेरीज करणार, त्या तिघांची बेरीज करणार आणि बी वनला बी टूनी काय फक्त काय करणार, इथं कोणाची ॲडिशन आहे? बी वनची, आणि इथं कोणाची ॲडिशन आहे? बी टूची. ओके, दोघांचं काय करणार मी? डिव्हिजन करणार आहे. इथं मला काय मिळेल? रेशो मिळेल. आले लक्षात? ठीक आहे, डन. नेक्स्ट क्वेश्चन काय सांगितलंय पहा क्वेश्चन. जे सोपे क्वेश्चन आहे ते मी या पद्धतीने सॉल्व्ह करून देतोय, कारण माहिती आहे तुम्हाला ते बेरीज करत फक्त लेक्चरची लेंथ वाढवायचा प्रयत्न करणार नाही. ठीक आहे, पहा. The study given table answer the question that follows. The following table shows the income of person in thousand. पर्सनची income कशामध्ये? थाउजंडमध्ये. The per annum over the given years. What is the average? पुन्हा ॲव्हरेज इन्कम. ॲव्हरेज म्हणजे तुम्ही जेवढ्यांची बेरीज करणार तेवढ्यांनी काय करायचं, त्याला डिवाइड करायचं. From school salary, school as a salary, school salary, school salary per year earn by the person over the given year. म्हणजे स्कूल सॅलरी जी आहे त्याची ॲव्हरेज इन्कम तुम्हाला काढायची आणि ते पण कशात काढायचे तुम्हाला? थाउजंडमध्ये काढायचे. ओके, म्हणजे थोडक्यात काय करणार आता तुम्ही ह्या सगळ्यांची काय करणार? बेरीज करणार. किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच. म्हणजे तुम्ही ह्या सगळ्यांची बेरजेला पाचने डिव्हाइड करणार आणि त्याला इंटू काय करणार तुम्ही? थाउजंड. इंटू थाउजंड का? कारण तो जो नंबर येणार आहे तो ॲव्हरेजचा नंबर आहे आणि त्या ॲव्हरेजला थाउजंडमध्ये सांगितले. म्हणजे थोडक्यात काय, दोन हजार अठराला <clears throat> त्याचा टोटल पगार किती? एक लाख बत्तीस हजार.
फुल सॅलरी. त्यानंतर आहे दोन हजार एकोणीसला एक लाख अठ्ठेचाळीस हजार, एक लाख सहासष्ट हजार, एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार, एक लाख शहाण्णव हजार. कारण हे थाउजंडमध्ये दिले, हे काय दिले थाउजंडमध्ये. ओके, म्हणून आपण काय केलं इथं इथं सगळ्यांची ॲडिशन केली, पाच जणांची ॲडिशन केली म्हणून पाचने डिवाइड केलं आणि हे सगळं थाउजंडमध्ये घेऊन जायचे म्हणून आपण त्याला हजारने मल्टिप्लाय केलं. That's it. तुम्हाला उत्तर भेटून जाईल. ओके, ठीक आहे, डन. आलंय, समजलंय? ठीक आहे, डन. <clears throat> आता त्याच्या पुढचा प्रश्न काय दिलाय बा, study the given pie chart carefully and answer the question that follow. Okay, the given pie chart pie chart despite the expenditure in <clears throat> incurred towards different hobby classes of an institute, if the total expenditure total expenditure ten lakh seventy thousand, दहा लाख सत्तर हजार, then find the central angle central angle of the sector representing drawing. तर ड्रॉइंगसाठी किती डिग्रीचा अँगल तयार होईल? ड्रॉइंगचे पर्सेंटेज किती आहेत? एकोणीस. आता एकोणीस पर्सेंट कितीपैकी? दहा लाख सत्तर हजारापैकी एकोणीस पर्सेंट ड्रॉइंगला दिलेले. फॉर एक्झाम्पल, आता तुम्हाला त्याच्यासाठी सेंट्रल अँगल काढायचा. आता सेंट्रल अँगलचा फॉर्म्युला काय? म्हणजे theta. Theta is equal to काय? थिटा is equal to एकाचे किंमत, ज्याचं तुम्हाला डिग्री काढायचं आहे तो, इथं काय लिहिणार आहे तुम्ही? टोटल. ओके, इंटू काय करणार आहे तुम्ही? थ्री. आता तुम्हाला डिग्री काढायची. इथं जर तुम्ही पाहिलं तर <clears throat> total किती आहे? दहा लाख सत्तर हजार, दहा लाख दहा लाख सत्तर हजार हे टोटल. ओके, आता <clears throat> दहा लाख सत्तर हजारपैकी इथं किती आहेत? ड्रॉइंगला किती द्यायचे? एकोणीस पर्सेंट. मग दहा लाख सत्तर हजारचे एकोणीस पर्सेंट म्हणजे किती? जर तुम्ही इथं पाहिलं दहा लाख सत्तर हजार याचे जर मला एकोणीस पर्सेंट काढायचे असेल तर मला याला मल्टिप्लाय करावं लागेल कशाने? एकोणीस भागिले हंड्रेड. आलं लक्षात? म्हणजे टोटल एकोणीस पर्सेंट ह्या दोन झिरोला हे दोन झिरो गेले, म्हणजे वरती काय नंबर येणार आहे? दहा हजार सातशे गुणिले एकोणीस, दहा हजार सात सॉरी दहा बरोबर दहा हजार सातशे गुणिले एकोणीस, इथं किती आले? तीनशे. पहा प्रश्न नीट समजून घ्या. इथं मी काय काढले? दहा हजार सत्तर दहा लाख सत्तर हजाराचे काय काढले? एकोणीस पर्सेंट काढले. ओके, ठीक आहे, डन. हे झाले एकाची किंमत भागिले टोटल किंमत इंटू थ्री सिक्स्टी, म्हणजे मला अँगल मिळणार आहे या ठिकाणी. ह्या दोन झिरोला हे दोन झिरो कट केले मी, ह्या झिरोला हा एक झिरो कट केला. त्यानंतर जर इथं पाहिले तर एकशे सात एक एकशे सात इथं एक आला, हा राहिलेला झिरो मी इथं ठेवला. त्यानंतर इथं किती येणार आहे? <clears throat> दोन्ही भाग जाईल, इथं पाच आले, इथं किती आले? बे एक बे बे आठी सोळा. ओके, म्हणजे वरती किती आहे? एकोणीस गुणिले अठरा भागिले किती आहे? पाच, बरोबर आहे. <clears throat> म्हणजे आता इथं जर तुम्ही पाहिलं तर आपण पाचनी भाग देऊया आपण. एकोणीस एक एको एकोणीस पाच सॉरी पाच त्रिक पंधरा उरले चार, एकोणीसला दिला. ओके, पाच त्रिक पंधरा उरले चार पॉईंट पाचशे अठ्ठेचाळीस इंटू किती लिहिलं मी अठरा, अठरा आठी चव्वेचाळीस. ओके, चव्वेचाळीस शेवटी चार मग तुम्हाला इथं दिसतोय. ओके ठीक आहे, असू द्या. एकशे चौदा हाताला अठरा त्रिक चौपन्न, चौपन्न आणि चार अडुसष्ट, सिक्स्टी एट, एकानंतर पॉईंट एकानंतर point, sixty eight point four. लक्षात आलं? मग सेंट्रल अँगलचा तुम्हाला इथं फॉर्म्युला काय लक्षात ठेवायचा आहे? सेंट्रल अँगलचा फॉर्म्युला पहा. अरे वा, झालं. ओके, नंबर ऑफ क्वेश्चन संपलेले आहेत. ओके, असेच पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. फक्त आपण इथं सेंट्रल अँगल पाहतोय. सेंट्रल अँगलचा ग्राफ चार्टमध्ये central angle is equal to central angle is equal to value of one component म्हणूया आपण, value of one component upon total value into three sixty. म्हणजे थोडक्यात काय, हाच फॉर्म्युला इथं लिहितो मी, थिटा बरोबर एकाची किंमत भागिले एकूण किंमत इंटू थ्री सिक्स्टी. ओके, ह्या तिघांपैकी कोणाची एकाची किंमत तुम्हाला काय सांगितली आहे, काढायला सांगितली जाईल. आले लक्षात? तर या फॉर्म्युलाचा वापर करून तुम्हाला हे <clears throat> हा क्वेश्चन सोडवायचा आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने डाटा इंटरप्रिटेशन हा टॉपिक आपला कंप्लीट झालेला आहे. बऱ्यापैकी सगळे क्वेश्चन कव्हर करायचा प्रयत्न केलेला आहे. लेक्चर छोटं जरी असलं तरी आणि टॉपिकवर नंबर ऑफ क्वेश्चन कमी जरी घेत असले घेतले असले तरी टॉपिक खूप इम्पॉर्टंट आहे. बारकाईने पहा, प्रॅक्टिस करा. All the best.